नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं maharastrawani बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. परभणी शहरामध्ये दिनांक चौदा ते अठरा फेब्रुवारी या काळात जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. परभणी शहरातील संत तुकाराम महाविद्यालय, वसमत रोड, परभणी या ठिकाणी सदर कृषी महोत्सव आयोजित केला असून या महोत्सवामध्ये सहा दालनातून दोनशे स्टॉलची उभारणी करण्यात येणार असून यामध्ये शेतकरी स्टॉल, सजीव नमुने, प्रात्यक्षिके तसेच प्रमुख आकर्षण म्हणून नाविन्यपूर्ण पशु इत्यादींचा समावेश राहणार आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये कृषीविषयक परिसंवाद, यशस्वी शेतकरी, शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ यांची व्याख्याने आयोजित करण्यात आली आहे. या आयोजनामागील भूमिका सांगताना जिल्हाधिकारी म्हणाले, शेतकरी, शास्त्रज्ञ आणि संशोधन विस्तार, शेतकरी विपणन साखळी सक्षमीकरण, समूह गट संघटित करून स्थापित शेतकरी उत्पादक कंपन्यांची क्षमता बांधणी करणे, विक्रेता खरेदीदार संमेलनाच्या माध्यमातून बाजाराभिमुख कृषी उत्पादनास आणि विपणनास चालना देणे हा आहे. या कृषी महोत्सवात शासकीय योजना चाळीस स्टॉल, कृषी निविष्ठा पन्नास, शेतमाल बत्तीस, रोपवाटिका आदींसाठी स्टॉल उभारण्यात येणार आहेत. या कृषी महोत्सवामध्ये सहभागी असणाऱ्या शेतकरी, पशुपालक यांना पुरस्कार देखील देण्यात येणार आहेत, असेही जिल्हाधिकारी गावडे यांनी स्पष्ट केलं. यावेळी आत्मा प्रकल्पाचे संचालक दौलत चव्हाण यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या सात कलमी कृती कार्यक्रमांतर्गत शंभर दिवसाच्या कृती आराखड्यानुसार जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र परभणी तसेच मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं एक फेब्रुवारी रोजी जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी श्री शिवाजी महाविद्यालय कॅम्पस परभणी येथे पंडित दीनदयाल उपाध्याय महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता.
या मेळाव्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. उद्घाटन प्रसंगी त्यांनी उमेदवारांना विविध सेक्टरमधील कौशल्य विकास प्रशिक्षण घेऊन आपलं ज्ञान वृद्धिंगत करण्याचं मत प्रतिपादित केलं, जेणेकरून नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. या मेळाव्यात बारावी, I T I, diploma, पदवी, बी पॉलिटेक्निक, फार्मसी इत्यादी शैक्षणिक पात्रताधारक उमेदवारांसाठी तेवीस कंपन्यांद्वारे पाचशे एकोणसाठ पदांसाठी मुलाखती आयोजित करण्यात आल्या होत्या. या मेळाव्यास पाचशे दहा उमेदवार उपस्थित होते. त्यापैकी तीनशे एकोणवीस उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली आहे. निवड केलेल्या तीन उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ई ऑफिस प्रणाली या अनुषंगानं अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार ज्योती पवार, तहसीलदार संदीप राजपुरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून विभागातील विविध विषयांचा ते आढावा घेणार आहेत. सकाळी दहा वाजता विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय पातळीवरील आढावा घेणार आहेत. यासाठी विभागातील सर्व जिल्हाधिकारी, सर्व अप्पर जिल्हाधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. दुपारी दोन ते चार दरम्यान नागरिकांसाठी राखीव असून महसूल मंत्री बावनकुळे हे नागरिकांशी संवाद साधणार असून नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहेत. नागरिकांना भेटण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालय येथे व्यवस्था करण्यात आली आहे. दुपारी चार वाजता नोंदणी महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर विभागाचा आढावा घेण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील नोंदणी महानिरीक्षक, सहाय्यक जिल्हा निबंधक आणि मुद्रांक जिल्हाधिकारी यांची उपस्थिती राहणार आहे. सायंकाळी सहा वाजता भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर विभागाचा आढावा घेतला जाणार आहे. यावेळी उपसंचालक भूमी अभिलेख यांच्यासह विभागातील सर्व जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांची उपस्थिती राहणार आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या maharastrawani या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.